गुड मॉर्निंग, नमस्कार. मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे गुरुवार आणि सकाळी स्वयंपाक वगैरे झालेला आहे. तर आमच्या नणंदबाई आहेत, त्यांनी गाडी घेतली, तर ते येणार आहेत. असं सकाळी कळल्यानंतर मग येणार स्वयंपाक केला. इथं वांग्याची भाजी केलेली आहे मी, तुम्हाला दाखवते काय काय स्वयंपाकासाठी केलेले ते. त्याचबरोबर इथे ना शेवयाची खीर केली आणि मोकळी अशी श- गवारीची शेंग केलेली. हे आहे दूध आणि ते आहे असं जिरा राईस केलेले आणि चपात्या केलेल्या आहेत. हे अशा पापड्या तळलेत आणि भांडी वगैरे आताच घासून ठेवले मी आल्यानंतर, म्हणलं नंतर बसायला थोड्या वेळ.
आत्या आली ग नाही, इकडून आली ग नाही आज तू.
येड्या नानाच्या गाडीसारखं दिसते.
येण्या नानाच्या पोराची गाडी असेल.
आली आली आली
अरे घास अरे
आली
हम्म.
जाऊ जाऊ उतर तरी काढा.
जा ते पोरग
आली.
कुठे घेत ना ती का म्हणा सावलीला.
रंग आलाय की
म्हणजे आला की.
होय का?
ए पुढे घे. सावलीला रंजा.
ताई आल्या त्यांना तरी दुपारी दोन वाजले येण्यासाठी आणि थोड्या वेळ आल्यानंतर मग पाणी वगैरे दिलं, त्यानंतर सरबत वगैरे केलं तर त्यांच्यासाठी. थोड्या वेळ बसल्या वगैरे आणि जेवणासाठी मग नंतर ताटं केली सगळ्यांच्या. ते आहेत त्यांचे मिस्टर आणि तो पाठीमागचा आहे त्यांचा मुलगा. मग थोड्या वेळानंतर जेवणासाठी सगळ्यांना ताटं वगैरे केली, सगळ्यांची जेवणं वगैरे झाली. त्यानंतर मग मी गेलेली आहे गाडीची पूजा करण्यासाठी. पहिल्यांदा मी करून घेतली पूजा आणि त्यानंतर मग बाकी सगळ्यांनी पूजा वगैरे केली आणि सगळ्यांनी फोटो वगैरे काढले गाडीपाशी. हर्षू इथं बसला होता माझी पूजा होईपर्यंत.
गाडीवर बसले पोरग.
तिकडून समोर दिसतंय.
इकडून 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 जा की.
कसं दिसतंय?
सर बाजूला तू सरकी.
हम्म. हा ठेव त्याला. ते उपारकड ठेवला त्यांनी. एकूण फोटो काढायचा की त्याचा. मला का नाही ओलं.
तिकडून दे, तिकडून दिसत नाही का? वाळूंच्या ढिगाऱ्यापासून
या आपल्याला गाडी घे
तोंड दिसत नाही, काय काढतो
घ्यायची घ्यायची का घ्यायची
नानीच
घ्यायची म्हणतोय की.
पडेल जा, पडेल जा.
घ्यायची का?
घ्यायची म्हणतोय की. त्यांचं काढायचं.
हे झाली काय वाट?
हम्म वारे
ना
तिला इकडे बघ की, इकडे उभा राहा बघत व्हिडिओ काढते ते.
जरा तिला तिला राहू द्या.
तिला बरं असेल तिथं.
इकडे बघ की
दिसती पण
चला चल की, नको म्हणतोय यायला.
बसच काय.
चल चल की, चल की, नको म्हणतोय पोरग खाली. चला तुला बसायचं
बरं आता बसता गाडीत.
तिकडून तिकडून दिसतंय बरोबर.
बसेल तिला शेत बसेल.
ते ह्यांनी कसं करायचं?
मी करायचं काय?
करा की तुम्ही दोघी.
मांजर आलं
नाही नाही बोलावं.
बस.
जा की करता
लावू का दरवाजा? लय झाली
नारळ बांधायचा का?
ना.
हिरवा कुच पाहिजे आता.
हम्म करा ते.
असून दे.
शेरे माझा सारखं मध्ये मध्ये उतरायला.
हा, इथं लावलेलंच आहे की सगळं.
लावा वरून मस्त हळदी कुंकू लावा, साखर टाका.
कुठं आणलंच नाही की हळदी कुंकू.
ती काय ते
आता हे काही लावायचं हो गंध.
मांजर खाईल पेढा.
दिसतोय का तोंड?
ईशू मांजराला लक्ष दे बघ.
चल जाऊ.
त्याच्यावर एक टिपका लावा, तिथं खाली पाच टिपका लावले तर त्याच्यावरच लावा.
वांग्या वांग्या हर्षूचा फोटो काढ. हर्षूचा
कोण वाव करताय?
वात कुठं राहिली?
हा.
हो हो.
हे शिवा वळतो
वात नाही की राहिली केश.
वळतो.
तू तू तुझा फोटो काढायचा बाबा, तुझा फोटो काढायचा की ताट हातात.
हम्म ते
हो तिकडे
आणलं तरी
बघ इकडे दाद्याकडे ताट घेऊन.
छान असे फोटो वगैरे काढले आम्ही सर्वांनी आणि त्यानंतर ताईंना जायचं होतं तर ते आता निघाले त्यांच्या घरी जाण्यासाठी.
तीच पैसे मागायचे दिले तर दिले, पण नको पैसे.
तो तो दिला पोराला तरी माघारी मी.
बाय कर मम्मीला, मम्मीला बाय कर.
बाय हर्षू.
हर्षू बाय कर. हा मम्मीला बाय कर, बाय कर की. हो हो मम्मी कर, मम्मी कर, मम्मीला बाय कर.
ते मामांकडे बघतोय.
बघ तिकडे बघत आहे ती गाडीकडे.
हो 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 मम्मी मम्मी
त्याला गाडी पाहिजे,
बाय
बाय. हो हो मम्मीला, मम्मीला बाय बाय कर,
गाडी पाहिजे गाडी.
बाय.
बाय कर, बाय कर की, बाय कर की.
हसते रे हसते. इथे काय हर्ष गाडीतून बाहेर उतरायला तयारच नव्हता, त्याला पण जाऊच वाटत होता गाडीमध्ये. त्यानंतर ताई वगैरे गेल्या, कसं तरी त्याला घेतलं काढून मी. आणि तोपर्यंत मग इव्हिनिंगचं टायमिंग तर झालेलंच होतं. ते गेल्यानंतर थोड्या वेळानंतर मग मी चहा वगैरे ठेवला सर्वांसाठी आणि आका पण आलेल्या होत्या इथं, तर त्यांना पण वगैरे चहा वगैरे दिला.
बस.
तर असा गेला आमचा पूर्ण दिवस. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.